नमस्कार, Ashwinis Recipe मध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत. आणि आज आपण कुरकुरीत मेदूवडा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. एकदम ऑथेंटिक पद्धतीने बनवतोय, सोपी रेसिपी आहे, यामध्ये भरपूर टिप्ससुद्धा आहेत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. कुरकुरीत मेदूवडा बनवण्यासाठी इथे मी 1 कप एवढी उडीद डाळ घेतलेली आहे. उडीद डाळ चांगली आपल्याला 2 ते 3 वेळेला स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर त्यामध्ये भरपूर पाणी घालायचे आणि कमीत कमी 3 तास आपल्याला ही डाळ भिजवून घ्यायची. आता यामध्ये मी पाणी घालते आणि ही डाळ 3 तास भिजायला ठेवते. आता इथे ही डाळ मी 3 तास भिजवून घेतलेली आहे. डाळ व्यवस्थित भिजली गेली आहे. आता यातलं सगळं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. आता इथे डाळीतलं सगळं पाणी मी काढून टाकले. आता ही डाळ आपण एका मिक्सरच्या जारमध्ये घेऊयात. आता यामध्ये आपल्याला 1-2 आईस क्यूब्स टाकायचे आहेत. यामध्ये पाण्याचा वापर जास्त करायचा नाही, अगदी कमीत कमी म्हणजे गरज लागली तर 1-2 चमचे पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे आणि एकदम बारीक अशी आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची. आईस क्यूब्स टाकण्याचं कारण असं की बऱ्याचदा जेव्हा आपण उडीद डाळ मिक्सरमधून बारीक करतो तर मिक्सर खूप जास्त गरम होतं आणि हे बॅटर गरम होऊ नये म्हणून आपण यामध्ये आईस क्यूब्स टाकतो आहे. आता हे मी मिक्सरमधून बारीक करून घेतलं आहे आणि अगदी कमीत कमी पाण्याचा वापर मी केलेला आहे. आता हे आपण एका थोड्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. आता हे जे बॅटर आहे हे आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे. हाताने, विस्करने, कशाने फेटू शकता. जेवढं चांगलं पीठ हे फेटलं जाईल तेवढे वडे छान होतात, हलके आणि कुरकुरीत होतात. यामध्ये हवा भरली जायला पाहिजे. बघू शकता या पद्धतीने हे पीठ मी चांगलं फेटून घेणार आहे. हे बॅटर फेटताना आपल्याला ते एकाच डायरेक्शनने फेटायचं आहे, म्हणजे त्यामध्ये हवा व्यवस्थित भरली जाते आणि आपलं जे बॅटर आहे ते छान हलकं होऊन जातं. तर जवळपास हे 5 ते 7 मिनटं मी फेटून घेतले. आता हे व्यवस्थित फेटलं गेलं आहे हे कसं ओळखायचं, तर 2 ट्रिक सांगते त्याच्या. पहिलं म्हणजे हे जे बॅटर आहे एक तर तुम्ही चमच्यामध्ये घेऊ शकता किंवा असं हातामध्ये बॅटर घ्यायचं आणि हात असा उलटा पकडायचा, बॅटर पटकन खाली पडत नाही. आणि दुसरं म्हणजे एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे जे बॅटर आहे ते असं टाकायचं. ते जर व्यवस्थित तरंगत असेल, बुडत नसेल तर असं समजायचं की आपलं बॅटर छान हलकं झालेलं आहे. तर इथे मी पाणी कमी घेतलेलं आहे वाटीमध्ये, त्यामुळे अगदी छोटासा गोळा टाकते. तर बघू शकता हे मस्त असं फ्लोट होतं आहे, वरती तरंगत आहे. आता आपलं पीठ छान व्यवस्थित फेटलं गेलेलं आहे. हे पीठ घेते मी काढून परत. आता यामध्ये आपण मीठ घालूयात, थोडासा हिंग घालायचा आहे, बारीक चिरलेली हिरवी मिरची, बारीक चिरलेला कढीपत्ता 2 ते 3 पानच घ्यायचेत फक्त, बारीक चिरलेलं आलं आणि साधारण 1 चमचाभर आपल्याला बारीक चिरून घेतलेला ओला नारळ म्हणजे त्याचे तुकडे करून घेतलेले ते घालायचे. ते ऑप्शनल आहेत, पण वडा खाताना कुठेतरी दाताखाली असं जर नारळाचा तुकडा आला तर छान लागतो. आता हे मी मिक्स करून घेते. हे मिक्स करताना सुद्धा आपल्याला अशाच पद्धतीने एकाच डायरेक्शनने याला मिक्स करत जायचं आहे. बघू शकता हे सगळं व्यवस्थित असं मी मिक्स करून घेतलं आहे. आता असं जर बॅटर तुम्ही व्यवस्थित फेटलं तर यामध्ये सोडा वगैरे घालण्याची अजिबात गरज पडत नाही. फक्त आपण इथे उडीद डाळ घेतली, यामध्ये तांदळाचं पीठ, रवा असं काहीही घातलेलं नाही, तरीसुद्धा आपले जे वडे आहेत ते खूप छान होतात, हलके फुलके होतात. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे मी आणि आपलं बॅटर इथे तयार आहे. आता आपलं हे बॅटर तयार आहे. आता वडे बनवण्याची एक सोपी ट्रिक मी तुम्हाला सांगते. आता बऱ्याच जणांना हाताने गोल वडे तेलामध्ये सोडता येत नाही, तर अशा पद्धतीचं एखादं पळी घ्यायची किंवा उलताना काहीही घेऊ शकता. त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि हात आपल्याला पाण्यामध्ये बुडवायचा, थंड पाणी घ्यायचं, यातलं थोडंसं बॅटर घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला या पळीवरती हे बॅटर त्याला वड्याचा आकार द्यायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला वडा तयार करून घ्यायचा आहे. तर खूप सोपी पद्धत आहे आणि असा तयार केलेला वडा आपल्याला तेलात सोडायला सुद्धा खूप सोपा पडतो. तर आता आपण वडे अशाच पद्धतीने बनवून घेऊयात आणि याला तळून घेऊयात. आता इथे तेल गरम करायला ठेवले. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने तेलामध्ये हा वडा सोडायचा आहे. तेल जर कमी गरम असेल तर अशा पद्धतीने हे पटकन वडा सुटत नाही, किंवा तुम्ही हा वडा हाताने सुद्धा बनवू शकता. हात थंड पाण्यामध्ये बुडवायचा, अशा पद्धतीने बॅटर घ्यायचे आणि याला असं मध्ये होल करायचं आणि वडा सोडायचा. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल ती तुम्ही वापरू शकता. हाताने खूप छान होतात वडे, मस्त गोल होतात. बॅटर फक्त आपलं व्यवस्थित असायला हवं. खूप जर तुम्ही पातळ बॅटर बनवलं तर मग मात्र वडे आपल्याला व्यवस्थित बनवता येणार नाहीत, त्याला आकार देता येणार नाही. आता अगोदर आपण एवढेच वडे तळून घेऊयात. आता वडे जर तुम्हाला खूप जास्त कुरकुरीत हवे असतील, जसे आपल्याला बाहेर मिळतात तसे जर हवे असतील तर त्यासाठी सुद्धा एक ट्रिक आहे. बाहेर जे आपल्याला वडे मिळतात ते लोक काय करतात ते मी तुम्हाला सांगते. हे जे वडे आहेत एकदा पूर्ण तळून घेत नाहीत, साधारण 70-80% वडे तळले जातात आणि तेवढेच तळून ते बाजूला काढून ठेवतात आणि जेव्हा ते द्यायचे असतात त्यावेळेला तेल चांगलं कडकडीत गरम करतात आणि मग त्यामध्ये हे वडे पुन्हा तळतात. त्यामुळे वडे खूप छान क्रिस्पी होतात, कुरकुरीत होतात, पण त्यामुळे वडे थोडे तेलकट होऊ शकतात. आता इथे पाहू शकता तुम्ही आपले वडे एकदम मस्त झालेले आहेत, एकदम कुरकुरीत दिसतात. म्हणजे ह्याला रिफ्राय करायची अजिबात गरज नाही. आपलं बॅटर चांगलं झालं, त्याला व्यवस्थित फेटून घेतलं की वडे मस्तच होतात. आता हे वडे चांगले तळले गेलेले आहेत.
काढून घेऊयात आपण. आणि हे वडे बघून तुमच्या लक्षात येईल की आपले जे वडे आहेत किती क्रिस्पी झालेले आहेत. आकारही खूप छान आला आहे, म्हणजे लक्षातही येणार नाही की कोणता वडा आपण हाताने सोडलेला आहे आणि कोणता या पळीवरती घेऊन सोडलेला आहे ते. आता बघू शकता हे काढून घेते, तेलकटही झालेले नाही आहेत. असे जर व्यवस्थित तळले गेले तेलकटही होत नाहीत. आता अशाच पद्धतीने राहिलेले वडेसुद्धा मी तळून घेणार आहे. तर इथे बघू शकता एकदम मस्त आणि कुरकुरीत असा आपला मेदूवडा झालेला आहे. एकदम क्रिस्पी झाला आहे, ऑइलीही झालेला नाही आहे आणि खायला खूप टेस्टी झालेला आहे. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.